आपण कोळंबी घ्यायला आलेलो आहे बाजारमध्ये. पहा, आज आमच्या गावाचा बाजार आहे. तर सगळ्यांना आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉकमध्ये. आज आपण कोळंबी आणलेली आहे, म्हणजे झिंगा आणलेले आहे वले. आणि तुम्ही पाहिलंच असेल बाजारमध्ये घेतले अर्धा किलो, तेही 300 रुपयाचा अर्धा किलो भेटले, 150 रुपये पावशेर आहे आमच्याकडे. आणि हे पहा, आता मी ही कोळंबी साफ कशी करायची ते पण सांगते. आणि आपण आज ग्रेव्ही करू मस्तपैकी, थोडासा रसा करू.
आणि आज खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ होतोय.
खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ. आणि या दिवस पावसाचे दिवस आले म्हणजे आपण म्हणजे वले बोंबील, वले झिंगे, परत सुके बोंबील असे खायची इच्छाच असते या दिवसात. थांबा हा, तुम्हाला दाखवते मी घाण साफ करताना कसं करायचं ते. हे पहा, याच्यात धागा असतो हा असा, हा पहा, हा धागा आहे
ब्लर होतोय.
हा पहा, हा धागा आहे, हा असा ताणायचा आहे. ही घाण काढून घ्यायची, ही साफ करून घ्यायची.
थांबा.
ही घाण असते एक प्रकारची. आणि एखाद्या वेळेस दोघं बाजूने पण असतं बरं का. आता एका साईडने काढला आपण, एका साईडने हे पहा इथं असतो या, हा पहा तुम्ही पाहू शकता. तो जर राहिला ना तर भाजी खराब लागते. खराब म्हणजे ती शेवाळच असते खाल्लेली त्यांनी. असा धागा असतो एक प्रकारचा, दोघं बाजूने असतो, ते साफ करून घ्यायचा. हे पहा, मी असं पाण्याने स्वच्छ धुवून टाकते. 2-3 पाणी चांगलं स्वच्छ धुवा, म्हणजे घाण वास नाही येणार. हे पहा, असं मस्त. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते काय साहित्य घेतलेलं आहे ते. हे पहा, चिंचचं पाणी आहे, चिंच भिजायला टाकले आहे मी. आणि एक कांदा घेतलेला आहे, थोडं खोबरं आहे, अद्रकचं तुकडं आहे आणि लसूण आहे आपल्याकडे. हे पहा, या पाकळ्या आहे आणि टरल्या समत राहू द्या, याची साल काढायची नाही. आणि परत धने आहे आपल्याकडे. फक्त हळद आणि मसाला आपण नंतर घालू आणि कसं करायचं ते पण सांगते. आता पहिल्यांदा आपण खोबरं भाजून घेऊ. थोडं नॉर्मल तेल टाका, खोबरं भाजून बस, म्हणजे त्याच्यात भाजलं जाईल. आणि आपले तर आता बरेचसे दिवस झाले मी मोठा व्हिडिओ करतच नव्हती. आणि आता म्हटलं चला आता पावसाळा बी लागला आणि मस्त ताजे ताजे वले बोंबील, वले झिंगे मस्त येतात. आणि चला म्हटलं आता आपण एखादी काहीतरी बनवून दाखवते तुम्हाला. आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण हे पहा, आता आपलं खोबरं भाजून घेतलेलं आहे मी. हे पहा, आता आपण काढून घेऊ खोबरं भाजलेलं आहे, पण जास्त मी काळपट नाही केलं, थोडं लालसर आहे. आणि भाजून घ्या. जे कोरडे वस्तू आहे ते पहिले भाजून घ्या.
आणि जास्त काळं नाही करायचं का ते?
नाही नाही, धने काळे झाले चालते, फक्त खोबरं नॉर्मल काळपट करायचं. हे पहा असं. आणि कांदे पण जास्त काळपट करू नका.
धने भुजले का खूप छान वास येतो,
खूप सुगंध येतो मस्तपैकी. हे पहा, जास्त काळपट धने करू नका, नॉर्मल थोडेसे लालसर. हे पहा, मी काढून घेते आता हे पण. हे पहा, हे कांदे टाकले मी, ते पण जास्त काळपट नाही, थोडंसं नॉर्मल, फक्त तेलात शेकायला पाहिजे, त्याचा वास जायला फक्त, दुसरं काही नाही. हे पहा, फक्त वास जाईल ते तेवढं. हे पहा, आणि बऱ्याच जणांना कोळंबीची भाजी आवडत नाही, कारण ती गुडचट लागते. गुडचट कशामुळे लागते ते पण सांगते मी तुम्हाला. ही जी आपले कोळंबी असते, ही जर आपण फ्राय केली नाही, तेलात असं परतवलं नाही तर ही गोड लागते. हिला परतून घ्यायची, गोड लागत नाही. हे पहा, हे कांदे असे भाजायचे. आता काढून घेऊ आपण ते एका साईडला. असा मस्त सुगंध येतोय कांद्याचा. हे पहा, असं काढून थांबा, असं करते मी. हे पहा, असं असाच भाजायचा, जास्त भाजायचा नाही. हे पहा, एक पळी तेल टाकते, थोडं कमी आहे एक पळीपेक्षा. आणि आता काय करायचं आपण, ही कोळंबी याच्यात घालायची. हे पहा, चांगलं शेकून घ्या, म्हणजे गोड लागणार नाही भाजीमध्ये.
थोडे असे गोल्डन कलरचे होतील तोपर्यंत का?
हा, थोडं. हे पहा, असे लाल ब्राऊन होतात ते. हे पहा, हे पहा, असे शेकून घ्यायचे तेव्हा भाजी करायची, नाही तर ते काय करतो आपण, आता ही कोळंबी आहे ना आपली, जशी विकत आणली तशी आपण भाजीत टाकून देतो, धुवून चुवून असं साफ करून. आणि ती काय आपण खाताना अशी गुडचट गुडचट लागते, मग पोरं खात नाही किंवा आपल्या बऱ्याच जणांना तशी पण लागते चव. त्याच्यासाठी असं करून घ्यायचं पहिले. हे पहा, आता तोपर्यंत हे शेकलं जात आहे तोपर्यंत मी मसाला दळून घेते. हे पहा, आता फक्त कोरडं दळू आपण आणि मग हे नंतर टाकायचं याच्यात.
हे पहा आता धने आणि खोबरं दळलं गेलो कोरडं आणि लगेच हे याच्यात टाकायचं आपण. नंतर थोडं पाणी घाला. हे पहा पूर्ण पाणी त्याचं हे होऊन गेलं. हे पहा पाणीच नाही राहिलं. आणि आता काढून घेऊ आपण याच्यात आणि मग आता ग्रेव्ही करू आणि कशी करायची ते पण सांगते. हे पहा आता तेल घालू आपण कढईत. हे पहा 3 पड्या टाकायचं, आपल्या अंदाजानुसार जेवढं लागलं तेवढं टाका, पण 3 पड्या भरपूर होतं. तेजपत्ता टाकला मी. आता आपले हे मसाल्याची ग्रेव्ही ती मी केली ना तयार, ती तिखट नाही बरं का, याच्यात मसाला पण नाही, फक्त कांदा खोबरे धने. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा,
लाईक करायला विसरू नका.
कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची रेसिपी कशी झाली. तर आता बऱ्याच जण वेगवेगळी रेसिपी करता, कोणाची कशी असते कोणाची कशी असते. ही आपली लाल चटणी आहे, हे पहा हा गरम मसाला आहे, बस एवढाच घालायचा. ही चवीनुसार हळद, चांगलं परतू द्या,
आणि मसाल्याचा वास खूप मस्त येतोय.
खूप सुगंध येतोय मस्त. हे पहा पाहू शकतो आपण. हे पहा आणि आता मस्त गरमागरम ज्वार आणि बाजरीची भाकर आणि भात. तुम्ही तांदळाची भाकर करू शकता याच्याबरोबर, तुम्हाला आवडत असेल तर. हे पहा आता कोळंबी टाकायची आपण. हे पहा शेकलेली कोळंबी ही अशी घालून द्यायची मस्त. आणि आता पावसाळ्यामध्ये मस्त खेकड्या वगैरे खूप छान येतील. अशी मी तुम्हाला ग्रेव्ही दाखवत जाईल खेकडींची किंवा माशांची, हे पहा मटणाची पण दाखवेल. हे पहा असं मस्त थोडंसं याच्यात हे होऊ द्या मसाल्यामध्ये. हे चिंचेचं पाणी याच्यात टाकायचं, चिंच हे काढून घ्यायची ही अशी. आता आणि थोडीशी मस्त अशी परत परतून घ्या
मस्त ग्रेव्ही सारखी दिसते ती.
ग्रेव्ही. आणि परत पाणी घालायचं थोडं, जास्त घट्टी आहे अजून, ग्रेव्हीच करणार आहे आपण, फक्त थोडंसं जास्त थोडं नॉर्मल पाणी घाला, जास्त नाही. हे पहा मी मसाला वाटलेला होता ना, तेच धुवून तेच पाणी टाकते.
आता ती थोडी शिजेल, थोडी नॉर. हे पहा घट्टी आहे मस्त. हे पहा, आणि एवढीच राहू देते. आता थोडं मीठ घालते, हे पहा चवीनुसार. हे पहा, शेवटून कोथिंबीर घालू आपण. हे पहा, हे मी कांदे कापलेले आहे आणि आपल्या कांद्यामुळं तोंडाचा वास येतो. बरेच जण कांदा खात नाही आणि तुम्हाला एक आयडिया सांगते, त्याचा वास येणार नाही तोंडाचा. हे पहा, आता हे मी लोणचं टाकलेलं आहे आपलं घरगुती. तुमच्याकडे लोणच्याचा खारा असेलच किंवा तेल असेलच लोणच्याचं, मोहरी असेल म्हणजे डाळ, ही डाळ अशी, आणि हे तेल असं आपल्या लोणच्याचं. बरेच जण लोणचं ताटात लावून खातात आणि त्यांना माहीत नसतं किंवा आपण कांदा कच्चा खाल्ल्याने खूप वास येतो, खरंच वास येतो. आता त्याला विलाज काय मी तुम्हाला सांगते. हे जे तेल आहे, हे लोणच्याचं तेल या कांद्यावर टाका तुम्ही. हे पहा असं, याच्यात खार असतो आपला, मीठ असतं, सगळं काही मसाला असतो. किंवा तुम्ही ही डाळ पण लावली थोडी थोडी अशी अशी, हे पहा अशी, आणि याला 15-20 मिनटं असंच राहू द्या लावून. आणि जेव्हा ताट करायचे असले आपल्याला जेवणाचे तेव्हा 2-2 3-3 फोडी कांद्याच्या लावायच्या आणि तुम्ही कितीही कांदा खाल्ला तरी वास येणार नाही. हे पहा, एका साईडला आपल्या भाकरी चालू आहे आणि आता मी कोथिंबीर घालते बस चवीनुसार. आणि आता गॅस बंद करून देते मी आता. चला आता आपण ताट करू. हे पहा, गरमागरम मस्त कोळंबी आणि कशी मस्त घट्टी आली ग्रेव्ही, पहा तुम्ही पाहू शकता. हे पहा,
आणि वास पण खूप मस्त येतोय.
खूप छान येतोय. या पटकन मस्त कोळंबी खायला. हे पहा, मस्त ग्रेव्ही झालेली आहे आणि घट्टी आलेली आहे आपली ग्रेव्ही. आणि आजची रेसिपी कशी झाली ते नक्की सांगा मला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. हे पहा,
आणि लाईक कमेंट ते पण करा.
या पटकन कोळंबी खायला.